का हो बाई मीना, कुठे गेलती?
मा त्या कोठ्यावालीच्या इकडे गेलती. त्या आता बाई आली वा कुठे त्या काय येत नाहीत नेहमी. त्याचं पोरग नाही तर ते भाऊ असतात, आपण माझे संग काय बोला. त्या आतेबाई दिसल्या तर मग गेलती. म्हणलं शेणनाम विचारासाठी. ते तसंच आणलं की साजरं नाही लागत आहे मला, कानकोंड वाटते, असं वाटते कोणी काय हटकलं हटकलं की का हो, काय आम शेण तर राहिलं काय राहिली आपली. मग विचारल्याशिवाय मी कोणाच्या शेणाच्या पावट्याला हात नाही लावत. झाडाचं फुल नाही तोडत मी कोणाच्या. हा, त्या बाईला आवाज देतो, बाई फुल घेऊ का तर घेतो मी, नाही तर मग मला वाटते बाई आपण घ्या. म्हटलं त्या बाईने की का तोच घरी देव आहेत का ना, आमच्या घरी का देव नाही का, आम्हाला फुल नाहीत पाहिजेत का, काय राहिली आपली, त्याच्या मी नसतो आणत. मग मी त्या बाईला विचारायला गेली, म्हणलं बाई घेत जाऊ का, तर घेत जाय म्हणे. म्हटलं दोन दोन तीन दोन पाटे घेत जाईन म्हणलं मी, तुमच्याच घरचं नाही घेत म्हणलं, बाकीच्या इथे घरचं घेतो म्हणलं. तर मध्ये दुब्बत्या करतो म्हणलं तर घेत जाय म्हणे होते बाई. हा म्हणे नेत जाय म्हणे, चांगलं लागे. त्या बाईच्या अन्नातली गाय होती म्हणते बाई, तिची वासरी आहे म्हणते ते, तिचं नेत जाय म्हणे. आता माहेरातलं कुत्रं गोड हा कोण आले, तसं त्या बाईले बाई त्या गाईचंच किती कौतुक, माहेरातले आहे म्हणे, <laughs> लय साजरी आहे म्हणे, <laughs> मारकी नाही काही नाही. मी आणलं इथं नेत जाय म्हणे, मी आणलं हो नेतो म्हटलं, मा इथंच नेत जाईन. <laughs> बसली म्हणते बाई संग बोलत.
पाहुणे आलते, पाहुणे म्हणत विचारा तुले मीना कुठे गेली, मीना मीना आवाज दिला. मी म्हणलं ते घरी नाही, मग गेले पाहिजे बाहेरला बाहेरच.
असं काय? काही काम असेल, काय काम आहे मला? मग मा दत्ता तर गेले त्यातून, ते कोठ्याच्या पुढून मा इकडे पाहिले ते ना, काही नसेल काम मग, नाही तर मग आवाज दिला नसता मला. मा ध्यान आहे त्याचं, ध्यान आहे, मी तर ती होती तर दिसलीच ना मी त्याला, तर चालले गेले ते त्यातून. जाऊ दे, बाबू निचेलच आहे नाही?
हो उठू दिले, मस्त झोप झाली त्याची आता. आता इतका झोपेन तर रात्री तर दिन मग रात्री झोपणार नाही. उठू दिले, गंध पावडर कर त्याचं, हा काही खाऊ पिऊ घाल. आता उली उली भात गीत खाऊ घालत जाईन बाई उली उली त्याले.
नाही हो मा, 6 महिन्यात झाल्यावर खाऊ घालायला लागते. आता 4.5 महिन्याचा तर झाला ना.
असं का? म्या म्हणलं उली उली वरणाचं पाणी गिनी पाहिजे तर पाजून पसलं तर पसलं. हा डॉक्टर म्हणे का 6 महिन्यानं खाऊ घाला?
नाही डॉक्टरचं तसं काही नाही, पण आशाबाई म्हणत ना, आता आशाबाई शिकेला त्याला माहित आहे समजा, तर 6 महिन्यात झालं की वरणाचं पाणी भाताचं पेज असं खाऊ घाला, ते इकतचे भेटते मग डब्बे. पण त्या बाई म्हणत ते नका आणू मग वहिनी, काही कामाचं नसते काही बनते काही नाही, त्याच्यापेक्षा घरीच करा, मी सांगेन मग काय करायचं तर ते कर जा म्हणत, असं म्हणत नाही. त्या बाईला विचारल्याशिवाय मी नाही खाऊ घालत. त्या बाई काय शिकेल आहेत ना आई, शिकेल माणसाचा फरकच पडते.
हा बरं, मी म्या म्हणलं जसं आता दिसते चांगला सटकर, तर म्हणलं खाऊ घाल तर जाऊ दे माय, राहू दे माय. हो बाई, शिकेल लोकांचं ऐका बाई, आपल्या अडाण्याला काय कळते का हो? ते काल काय बाई सांगत जाय तुले पाहुणे होते तर मी विचारलं नाही तर काय म्हणत ते, तू म्हणत जाऊ द्या आता मोठी झाली पोरगी आणि चालते सास काय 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 झालं, सावनीची होती का काही गोट?
हो माय बाई माय, ते आता आजकाल स्टँडर्ड पण आता शहरात राहतात बाई एवढाल्या, हा मोठ्या मोठ्या स्टँडर्ड स्टँडर्ड लोक राहतात ते आजकाल टीव्हीतलं पाहून ते दोस्त मित्र आजकाल तर बाई दोस्त तर आहेतच बाई पोरीले. ते जुन्या काळातलं सारखं थोडी होतं. हे लग्न व्हायला कोण्या माणसासंग बोलू नका, पोरासंग बोलूच नका, बाप आणि भाऊ याच्या व्यतिरिक्त पोरीला माहित होता का दुसरा माणूस? हा दुसरं पोरग जसं समजा फक्त घरात बाप आणि भाऊ झालं, याच्या व्यतिरिक्त कोणासंग बोलणं होतं काय? आजकाल कसं आहे आता या पोरी सोरीले दोस्त आणि मैत्रिणी ते तर साधंच झालं जसं. तर असंच त्या श्रावणीचा कोणता दोस्त मगच लागला होता म्हणे तिच्या. मग ते त्या पाहुण्यानं आशाबाईनं साजरं झापलं त्याले. मग ती सांगत त्या बाई मला फोनवर असं झालं मग वहिनी.
माय बाई हो असं का? मला वाटलंच बरं, मला वाटलं काहीतरी आता लय बकड बोलल्या ना त्या दिवशी त्या बाई. अन पण म्या विचारतो म्हणलं ना, आणि ते पाहुणे आले तेवढ्यात. मग काय म्हटलं माझ्या पाहुण्याच्या देखता विचाराव, मग काही मी विचारलं नाही, त्या यातच भुलली. हो असं का? हो का? नाही मी पोरगी गरीब आहे पण त्या बाईची.
अव मा पोरगी हाय गरीब, पण ही चलवा दिल्या लेकर कमी आहेत का आजकालची? बदमाश सारे सारे हुल्लरबाजी म्हणजे लय मोठेपणा येऊन राहिला. लेकराला टीव्हीत पाहतात आणि तिला वाटतं तसंच आहे का जीवन, तिला का माहित आहे जीवन कसं आहे तर. हा मग ते चांगलं समजव. आता माय फोन घेऊन दिला तिने तो मोठावाला, तर ते मग आजकाल मग फोन घेऊन दिला तर मग ती ते नंबर ते फोन करणं फोन येणं. पहिले कसं आलाय कोणाचा फोन तर त्या आशाबाईच्या फोनवरच येत जाय, तोच फोन होता. आता स्पेशल फोन घेऊन दिला ना माझ्या पोरीले, तर आता ते हायच ते आता बरंच बरं सांगत त्या बाई असं आहे मग वहिनी सांगा किती टेन्शन आहे मग जीवाले. म्हटलं टेन्शन तर आहेच म्हणलं बाई बाई. म्हणून त्या बाई म्हणत की पिंकीवर ध्यान ठेवत जा वहिनी, तिच्या दोस्त मित्र तिच्या शाळेत ट्युशन मध्ये कसं काय हाय काय नाही जरा विचारपूस करत जात जा, बोलत जात जा तिच्या संग, तिच्या मनातलं काढून घेत जा. आता पोरगी मोठी झाली नाही तर बसतान म्हणत <laughs> ते वळ्यान पापड करत पोरगी हातातून जाईन सांगत अशी आहे. म्हटलं नाही माय, मला तर बोलत तर नाही म्हणलं बाई, बोलत जाईन म्हणलं बाई. तर आशाबाई म्हणत लेकराई संग बोलत राहिलं पाहिजे, ते आपल्याला सांगतात गोटी नाही तर लपवतात मग. म्हणून त्या बाई म्हणत की बोलत जात जा. मग पिंकी कुठे गेली काय, तर मग मी चांगलं वाटलं ट्युशनला जायला आहे माय. तर म्हणून त्या म्हणत की ते तिच्या संग बोलत जात जा, काही म्हणलं तर कल्ला नका करत जातो, तिचं काय म्हणणं आहे, तिचं काय मत आहे, काय करून राहिले तिचे दोस्त मित्र कसं काय आहे ते समजून काढून घेत जा म्हणत तिच्या मनातलं. म्हणजे तिला असं वाटलं पाहिजे म्हणा की आपली आई बा आपल्या मैत्रिणीसारखी ऐकून घेते, आपल्याला बोलत नाही काही. तिचं उलसं चुकलं गिकलं तर काही म्हणत नका जाऊ म्हणे, खेकसत नका जात जाऊ, नाही तर मग लेकरं धाकाच्या मार सांगत नाही, लपवतात म्हणे गोटी. तर आपण ऐकून घ्या म्हणे त्याचे मत, त्याचे विचार, तिची कशी संगत आहे असं पण ऐकून घ्या म्हणे, आणि मग शांततेनं ते समजावून सांगा असं सांगत त्या बाई मले. मग सांगत बसल्या त्या.
अरे जग्या, ए बाबू, तो बाबा जातो म्हणत ना, अंग धुना मग ते कपडे वाहिले पाहिजेत ना तू. पहिलेच कपडे नेतो का?
अहो आजी, मी नाही जात. सांगितलं मामा बाबाले, मी येत नाही, मी थांबतो आता. सुट्टीच तर आहे मले. आता काय शनिवार रविवारची सुट्टी आहे, मग नागपंचमी आहे, मग रक्षाबंधन आहे. आता सुट्ट्या सुट्टी आहेत, मी नाही जात, मी राहतो होती, मला गमून राहिलं. मी सांगितलं मा बाबाले.
अहो माय बाई, <laughs> या सोनायची का तुला सुट्टी राहते काय? हा म्याड एका एका दिवसाची सुट्टी राहील बाबू, आणि एवढी 8-15 दिवसाची शाळा पाडतो तुझी माय कल्ला करीन ना, तुझी तर कल्ला करते मग ते शाळा पडली की. हा हा बाय, मग दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की जो त्याच्या घरी. हा हा दिवाळीच्या आरती मग सुट्ट्या राहतात की नाही बाबू, मग या मग राह. आता शाळा पाडून राहतो का बाबा? हा अजून मग तुला नेऊन द्यायची पंचायत होईल, तर मामाला म्हणाला की नेऊन द्या. हा शाळा पाडून तर बाबा हो म्हणत का तुले?
नाही ना आजी, तुला तर माहित आहे माझ्या बाबा कशी आहेत. तो माझ्या बाबाला तर वाटते की मी तू शाळेतच राहिलो पाहिजे, घरी आलोच नाही पाहिजे. मला जीवावर येते ना हो आजी तू अभ्यास, तुला माहित आहे ना मला आवडत नाही तो अभ्यास. मला डोक्षण फिरते ते, मला नाही आवडत. ते बाईले आवडते तर बाईले करू द्या ना, मला नाही आवडत ना तो, मला नाही येत ना त्यातलं. मला अतिच गमून राहिलं आत्याच्या घरी. नाहीतरी घरी असलं की मस्त निरा अभ्यास अभ्यास अभ्यास, मला नाही जायचं.
<laughs> माझ्या घ्या, तू शिकला तर मोठा साहेब अशी. हा पाय भरते पिंकी दीदी कशी जाते शाळेत, जाते ट्युशनला जाते, कसा अभ्यास करते, रात्री किती वाजे लोक अभ्यास केला तिनं. बाय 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 बाय, मग एक झोप झाली, लगवीला उठली मी तर पोरगी अभ्यासच करून राहिली. मी म्हणलं लाईट दिसला, म्हणलं का बाई? तर म्हणे आजी मी अभ्यास करून राहिली. म्हणलं सांग बाई, अर्ध्या रात लोक तू बी तिच्यासारखा अभ्यास कर ना. अभ्यास केला ना माणूस हुशार होते बाबू. अभ्यास करा बापा. हे घरी काय करतो असं राहून? हा यानं काय होते, यानं कोणाचं भलं नाही झालं. अभ्यास केला की सासरी नोकरी लागते, माणूस साहेब होते. हा आता तुका लहान राहिला का, तुला कळत नाही का? आठवीत गेला आता, आता तू नववी ना आता दहावी. मग लोक काय म्हणतील, दहावीत नपत झाला तर म्हणतील असा कसा डप्पू पोरगा. आणि तो बापाला काय वाटी, हा तो बाप किती मेहनत करते, हा तुमच्या शिक्षणासाठी कितकाला फिया भरते तो. हा मग त्याच्या पैशाचं चीज नाही झालं पाहिजे का? चल अंग धुवून देतो मी, मग दिवाळीच्या वागते. हा दिवाळीच्या वागते. असं गावाला आलं की घरी जाच नसते वाटत बाबू. वाटते असं रा, पण हे काही चांगलं नाही. आपलं घर भलं, आपलं शाळा भली. हा? <laughs> उन्हाळ्यात येतो, उन्हाळ्यात मी म्हणते हा पाय ते परीक्षा झाली आणि सुट्टी लागली की तो मामाच्या घरी काही जाऊ नको, सरका सीधा आत्याच्याच घरी येजो. हा ती जमते ना तुला?
<laughs> काय झालं जगण्या, जा नाही वाटून राहिलं का?
नाही ना वा आत्या, तरी पण मा आजीला किती घाई झाली मला पाठवून द्यायची. आणि ते राहते मस्त तुला घरी, काहून तर गमते ना तुझ्या घरी आत्या, म्हणून आजी राहून राहिली तुझ्या घरी आणि मला राहून नाही देत. मला म्हणते जाय घरी जाय घरी.
ओय सांग व पोरग कसं आहे, मला म्हणते मला पाठवून देते नाही. अरे बाप्पा तुझी शाळा आहे, मला कुठे जायला लागते शाळेत? हा म्हणून राहतो मी आत्या जाता, आपल्याला आधार होते तेवढासा. मी एकली काय करीन ते? हा? तू काय करतो, तिला मदत करतो का काही?
मग म्या मदत केली आत्याला तर राहू देतो का मले?
<laughs> मग गुणाचं व ये बा, ये बा पिल्ला, ये इकडे. बाबू शाळा पाडून नको राहू. हा शाळा तू आता ऊन दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की चालला ये माझ्या उन्हाळ्यात तर मी तुला उन्हाळ्याभर बोलावूनच घेतो मी तुला या उन्हाळ्यात. हा.
तुला सायकल पाहिजे ना, मी देतो तुला सायकल घेऊन. उन्हाळ्यात ती माघारी राहिले हा, मग मी तुला डरेस घेणार नाही, सायकलच घेऊन देईन. हा, पण आता शाळात जाय बापा, शाळा नको पाडू.
खरंच देशील ना?
हो, खरंच देईन.
21 गिअरची पाहिजे मला, 21 गिअरची. ते तो आपल्या गावातला तो सुद्या आहे की नाही, सुद्यानं घेतली 21 गिअरची, मोठेच्या मोठे टायर, इतकी शिट्ट इतकी चांगली आहे हो आत्या त्याची. ब्रेक तो अशी आहे की बापा रे, चालवली की असं वाटते आपण हिरोंडाच चालून राहिलो का. एवढी मस्त आहे ते. द्यायचं मग मला घेऊन.
माय बाई हो. बर बर, देईन घेऊन देईन. हा, केवढ्याची असते ती? 2-4 हजारात होईल ना?
अहो आत्या, 2-4 हजारात काय भेटते? बिना गिअरची सायकल थोडी घेतो मी, 21 गिअरची पाहिजे मला. 15 नाही तर 16 हजाराची. त्यानं तर घेतली 19 का 21 हजाराची घेतली, पण मी साधी घेईन तर 16-17 हजारा लोक पाहिन जमलं तर, नाही तर 2-4 हजार वदर. सस्ती घेतो ना, 20 हजाराच्या आतच घेतो.
माय बाई हो, एवढी महाग असते का?
महाग नसते ना, सस्तीच असते, 17-18 हजाराची. लई नाही ना वात्या.
हा, याच्या बापानं वावरच पेरलं पैशाचं, 17-18 हजार बस. असं गेलं ते झाड हलवलं की पडलं, पोतं भरलं की चालले पैसे घेऊन घरी.
आत्या देशील ना?
हो, देईन उन्हाळ्यात पण. हा, <laughs> उन्हाळ्यात देईन. हा, येतो मग उन्हाळ्यात माघारी, देईन तुला घेऊन मी. आता जाय मग, आता चाल अंग धुई अन लागे हे कपडे ओले करू नको. हा, वायनार नाहीत आता कपडे. आता बाबा लवकर जातो म्हणे. चाल मग जेवण कर, मग मस्त जेवण कर. हा, दही आहे ना, दही लावलं मस्त घरचं. तुला कालचं आवडलं होतं ना, आज रात्री मी डबल लावलं हिरचं. मस्त दही खाय. चल, साखऱ्या, दही, भात. हा.
हा हा, मला शेवळ्या पाहिजात त्या दुधातल्या, त्या त्या मला शेवळ्या करून.
<laughs> बरं, शेवळ्या खाय. चल मग, चल पहिले अंग धुई तू, मी शेवळ्या करतो तुझ्यासाठी. ना भात रांधला रे आज, म्हणलं दही भात खाशील. बरं चल मग शेवळ्या करतो, दूधही आहे.
हो, बातच अंग धुतो मी.
<laughs> थांब ना, गरम पाणी देतो ना.
हा, थंड्या पाण्यानं, ठंडे ठंडे पाणी से नहाना चाहिए. उन्हाळ्यात आत्याच्या घरी आली की आत्या सायकल घेणार <laughs> 21 गिअरची. आता मी सांगतो सुद्याले, माली आत्या बी मला सायकल घेऊन देते 21 गिअरची. त्याच्या पुढे पिटाळतो बाई सायकल मी आता.
बाई वर्ग किती खुश झालं. पण मा एवढी महागाची असते का हो सायकल? मी म्हणलं बाई 2-2.5 हजाराची असेल मग. मी हो म्हणलं त्याले. सांग बाई आता लेकरू झुरणी पडीन. नाही बाई, दिनच मी घेऊन. पण बाई 20 हजाराची सायकल मी कशी घेऊ हो त्याले? हो तो म्हणलं बाई लेकराले काय हो माय, मी ना उगाच तोंडावर पडली बाई, आता लेकरू नाराज होईन. काय हो माय, मी म्हणलं 2 हजाराची असेल. मग मी त्याला म्हणलं मी देतो तुला सायकल घेऊन, तुझ्या बाबा नाही घेऊन देतो. सांग आता लेकरू.
नाराज होईन बाई आता.
मीना.
<laughs> काही नाही व मा, <laughs> बाबूचा आनंद पाहून मला हरिकाला देईन मी त्याला सायकल घेऊन मा. हो, उन्हाळ्यात उन्हाळ्यात आला मा घरी राहिले तो की मग मी त्याला दरच घेणार नाही, सायकलच घेईन, त्याला पाहिजे ना, देईन त्याला घेऊन मी.
अहो काळजी नको करू, त्याला कुठे डोकं आहे व, त्याला कुठे अक्कल आहे, लेकराचे जातो, त्याला काय समजते? 20 हजाराची सायकल घेत असतात काय? त्याला काय आहे, मोठे लोक आहे बाई तो सुदे. हा त्याचा बापा बाई बाई जमीनदार आहे, त्याच्या आबाले पेन्शन आहे, बापाले नोकरी आहे, ते पोरग बाई काय करते हा बाई त्याच्यासारखं पाहिजे. याले म्हणलं म्या, म्हणलं बाबू त्याची ना आपली कुठे बराबरी आहे का? तो पाला एवढा मोठे लो श्रीमंताचं पोरग, आपलं पाहिलं हा आपल्या बापाचं हातावर पोट, सकून मजुरीला जाते तर संध्याकाळी भाकर भेटते. हा तरी आपण त्याची बराबरी करावं का? लेकराला काय काय व तरी त्याला हो हो म्हण, काही नाही घ्या लागत. काय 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 डोकसाची तोंडाची गोट आहे का? एवढी मोठी 20 हजार सायकल असते का कुठे? अव मी मनोरला सांगतो, जुन्या सायकल भेटतात ना ते घेऊन दे म्हणतो त्याला एक 1000 2,000 सायकल. पोराला काय डोकं आहे व, त्याला काय समजते?
नाही व मा, आज लोक त्यानं काही मागलं का मले? हा की आत्या मला हे घेऊन दे का आत्या, ते एकुलती एक आत्या मी त्याले, आणि एकुलता एक मा भासा, तेवढंही नाही देऊ का? लेकरानं हट्ट केला मागतलं आणि नाही हो म्हणलं न त्याले. दिनच मी पाहिलंच होईलच काही ना काही मेळ येईनच मग. अवा मा तू नको टेन्शन घेऊ, मला एक बिझनेस चालला ना पैशाचा पाऊस पडीन. <laughs> पाहिजे आता मी धुब्बत्या करतो ना तर धुब्बत्या इकीन ना तर लय मोठा पैसा उरीन मले त्याच्यात. मग देवाचं काम आहे, देव मला आशीर्वाद देणारच नाही काय? लोक म्हणतात की प्रयत्नानं वाढूतून तेल निघते, मग आता मी प्रयत्न करू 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 करू, हा नाही तो बिझनेस, तो नाही तो, तो नाही तो, करूनच राहीन समजा त्या देवाली येईनच 5000 फुटीनच आणि मले भरभराटच नफा उरीन एखाद्या याच्यात. पाहिजे मी दिन जगाले सायकल घेऊन, एकुलती एक भासा मले, मग त्याचा हट्ट मी नाही पुरवतो कोणाला म्हणीन तो? म्हणू नको मनोरले यातलं काही, नाही तर मनोर त्याला बोलीन, मनोरले काय लेकराले वन वन करते ना सोन्यासारखं लेकरू, सांगू नको मनोरले काय, मी देतो बरोबर.
आत्या टावल दे.
हो रे बाबू आले आले.
इनच माय देवाले काय दर इनच मा पोरीची जेवढी मेहनत करते ओली बायतीन, पण उलसा आराम नाही घेतला व मा पोरीनं, जीवाले उलशीक जपत नाही, मरमर मरमर करते नाही रातन दिवस, तरी देवाला पाजर फुटणार नाही का? हा? देव तिचं भलं करणारच नाही का? तिच्या मरा जोगतो सबन होणार नाही का? हा? होईलच, मा आशीर्वाद आहे मालिकीच्या मागं. आणि तुम्ही समजे ना मा पोरीला चांगला आशीर्वाद द्या, चांगला आशीर्वाद द्या. आशीर्वादाचं लय महत्व राहते बरं, पैशाने जे कामत नाही ते आशीर्वादानं होते. मग होईनच मा लेकीच्या मनासारखं, समज समज मालिकेच्या मनासारखंच होईन.